आमचे kolhapur चे प्रतिनिधी शेखर पाटील आहेत आणि त्यांच्यासोबत काही मराठा आंदोलक सुद्धा जोडले गेलेले आहेत. शेखर, काय नेमकी प्रतिक्रिया आहे आणि काय भावना आहे तिथल्या मराठा आंदोलकांची?
यामिनी, आपण पाहिलं तर गेल्या 4 दिवसांपासून जरांगे जे आहेत ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. आजचा 5वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस अधिक बिघडत चाललेली आहे. आज तर त्यांच्या नाकातून रक्त येते आणि म्हणूनच kolhapur आतले मराठा समाज जे आहेत ते मात्र या ठिकाणी आता बेचैन होताना पाहायला मिळते, त्यांच्या प्रकृतीची काळजी करताना पाहायला मिळते. काय सांगाल, सरकार मात्र त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने त्यांची मागणी पूर्ण करताना दिसत नाही?
एकंदरीत सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. ह्या शासनामध्ये ज्यांनी स्वतःच्या बापांना फसवलं ते जरांगेंना फसवायला कमी करणार नाहीत, ते मराठा समाजाला फसवायला कमी करणार नाहीत. वास्तविक 5 महिन्यामध्ये तुम्ही गुवाहाटीला जाऊन शासन बदलू शकता, सरकार बदलू शकता, स्वतःचा विकास घडवू शकता, परंतु 30% मराठा समाजाला ज्याच्यावर महाराष्ट्र जिवंत आहे त्या मराठ्याला, त्या शिवाजी महाराजांच्या मराठ्याला तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही. जरांगेचा जीव गेला तरी बेहतर, परंतु ह्यांना मराठा आरक्षण द्यायचं नाही आहे. वेळ काढूपणा करायचा आहे. ते फक्त या आचारसंहिता लागायची वाट बघतायत आणि पुन्हा एकदा मराठ्यांना टांग मारायची प्रयत्न करतायत. याद राखा, असं काही झालं तर या शासनाची गाठ मराठ्यांशी आहे.
खरं तर ही सगळी प्रकृती एका ठिकाणी त्यांची बिघडतच चाललेली आहे. मात्र सरकार जे आहे ते एवढं सगळं होत असताना देखील कशा पद्धतीने बघते हे देखील आपण गेल्या अनेक वेळच्या आंदोलनात देखील आपल्याला अनुभव आहे. आता नेमकं काय करेल असं वाटतंय?
अहो, खरं म्हणजे वाशीमध्ये तुम्ही आदल्या दिवशी रात्री जेव्हा मसुदा आणला ना, 2 दिवसामध्ये त्याचं रूपांतर सरसकट म्हणजे झालं असतं, परंतु शासनाच्या मनामध्ये नाही. येन केन प्रकारे त्यांना कारण काढून हे टाळायचं आहे.
नक्कीच, खरं तर हे सगळे मराठा समाजातील बांधव जे आहेत ते kolhapur आतले आहेत, जे अनेक दिवसांपासून मराठा समाजासाठी आंदोलन करताना पाहायला मिळत आणि त्यांच्या ह्या भावना ज्या आहेत ते kolhapur आतून आपण पाहिल्या.
ठीक आहे शेखर, हो हो अगदी शेखर, धन्यवाद या सगळ्यांच्या प्रतिक्रिया पोहोचवल्यात यासाठी.